आपल्याला डायरेक्ट म्हणलं तरी जायला आहे तिथं.
कस काय?
मामा
वर नाही जात गेलतो का आपण एकदा?
हा गेल तर पण तवा
लाडक्या
टोपी टाकी कुणाचा आहे?
मामाचाच आहे.
आणि त्याला टोपी टाकी मग कुणाचा आहे म्हणून नक्की कळन का? नाही तर म्हणतात बीबीचा आहे.
मामा लिहिले ना खाली, हॅपी बर्थडे मामा.
लिहिलंय की खाली
तू लिहिलंय हिरी
तिचंच म्हणते तिने ते काय टाकलं ग तू?
तुमचा मामा आहे.
म्हणजे कुणाच्या स्टेटसला मग टाकले?
मम्मीच्या.
काय लिहिलंय?
मामाच लिहिलं असं.
बघ की तुझ्या ह्याच्यात.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मराठीत लिहिलं का?
हो,
अमर टाकलं
बबलू
नकोय बबलू टाक बस.
बबलू
हम्म.
बबलू टाकले.
बबलू.
हा.
काढू वर जाऊ दे.
एवढं झालं आणि दही भाताचं नैवेद्य नाही आणलं आहे का? सकाळपासून एवढं आता डोक्यात आलं दही भाताचं, दही भाताचं नैवेद्य.
तू नीट चल.
हे नवीन बांधकाम केलंय सगळं, पहिलं काय नव्हतं.
दर्शन राहू का?
चला बस की पाणी जात. पहिला आडवा कॅमेरा करायचा आणि मग चालू करायचा. तुम्ही चालू करून आडवा करा. गार लागते ना?
सरबोळी.
हं? घेतलं की
मागाला संध्याकाळी गाडी घेतली तेव्हा तेव्हा आला तेव्हा मला आम्हाला इथलं नाही भाव तिकडच्या त्या गावाला तिकडे गाऊन गाता.
काय
चल बाजूला हो, गाडी बरोबर.